हमारी मांगे पूरी करो, पानी की सोय करो.
लष्करला जाऊन आले, हडपसरला जाऊन आले, शिवाजीनगरचं मोठा ऑफिस आहे ना तिथं पण.
आज आपण इथे महिलांबद्दल खूप काही गोष्टी ऐकल्या आहे की महिला जे त्रस्त आहेत. आज ह्या वस्तीमध्ये 2000च्या वरून महिला राहतात आणि ह्या वस्तीमध्ये गेले कित्येक वर्ष पाणी नाही आहे. आणि जनसंख्या किती आहे?
वस्तीमध्ये 2000, पण पाण्याची खूप प्रॉब्लेम आहे आणि रात्रीचं साप वगैरे निघतात, लहान लहान लेकरं बाहेर खेळतात, तर त्यासाठी आम्हाला सगळ्या गोष्टीची सेवा हवी. वीज पण नसते.
लाईटीची कशी सोय आहे?
लाईटीची पण प्रॉब्लेम आहे. लाईटीचं तर पावसात तर भरपूर प्रॉब्लेम आहे, शॉक बसतं, लहान लेकरं असतात आणि हे आकड्यावरच्या लाईट असल्यामुळे.
तुम्ही नगरपालिकेला किंवा नगरपालिकेला कधी
येत नाही, ह्या एरियात कोणच येत नाही, कोण लक्षच देत नाही आहे. त्यामुळे आम्हाला सोय पाहिजे सगळ्या गोष्टीची.
लेकरं घेऊन बघा कसं थांबल्यात, जसं काय जत्रा भरली गावाची, पण इथं पाण्याचा ठेम नाही. जेवायला आहे, जेवायला आहे, पण प्यायला पाणी नाही. मग आता काय करायचं? किती वाजेपर्यंत थांबायचं? अख्खी रात्र काढायची, अख्खी रात्र काढायची. डोळे बघा माझे कसे झालेत बघा.
सकाळची 9ची ड्युटी असते आमची, पण पाण्यामुळं रात्रभर जागरण करतो. सकाळी कामधंदे आमचे सुटले.
हमारे शरीर का पूरा पूरे पास लिया.
स्कूल नहीं जाते हो क्या?
जाते हो, पानी नहीं, ऐसे ही जाते हैं स्कूल में सब.
स्कूल में भी ऐसे ही जाते हो?
हाँ, पानी नहीं करके हमारी मांगे करो ना, तुम पानी का कुछ ना कुछ करते हो.
हाँ, बरोबर है.
हम ऐसे ही नहाए ना धोए ना, अभी भी नहाए ना, हम ऐसे ही कपड़े फिर.
पानी की इसमें आंदोलन नहीं किया है क्या?
किया है दीदी, किया है, 3 बार किया है.
अभी भी एक्शन नहीं लिया?
लष्करला जाऊन आले, हडपसरला जाऊन आले, शिवाजीनगरचं मोठा ऑफिस आहे ना तिथं पण आम्ही जाऊन आलो. परत ते कोदरे दादांचे तिकडे पण 4 वेळा जाऊन आले. ते फॉर्म लिहून लिहून पण काही उपयोग झाला नाही. जातेत ओरडून ओरडून येऊन परत घरात बसतेत कपाळाला हात लावून. काय करावं?
आता जे तुम्ही आता इलेक्शन तुम्ही वोटिंग केलाय, मग वोटिंग करण्याच्या अगोदर आंदोलन वगैरे केलं नाही?
हो, केलं ना ताई, आम्ही केलेला. येतो येतो म्हणून सांगितलं खरं ताई, त्यांनी काही आलत नाही. तुम्ही घरी जावा, आम्ही 2 दिवसांनी येतो म्हणून असं त्यांनी बोललं. 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 2-4 महिने झाले, त्यांची वाट बघून बघून का नाही आम्हीच गप्प बसलो. किती
ते सांगायला लागली, एकदा निवडून आलं ना तर ते माणूस कधी येणार नाही. मी 100% तुम्हाला चॅलेंज देऊन सांगते.
खरं सरकारला पण कळायला पाहिजे की आम्ही तुम्हाला वोट देतोय तर तुम्ही आम्हाला पाणी द्या, होय का नाही? ते सोय तर तेवढी करून द्या. आम्हाला काहीच मागणं नाही, नुसतं आम्हाला पाणी, लाईट एवढी 2 वस्तू दिली ना तुमची लयच कृपा होईल ताई.
नदीला चालले.
इथे किती किलोमीटर आहे ना?
तरी असेल 15 10 किलोमीटर.
चालत जाता का?
हो, चालत. आंघोळीसाठी आणायला चालले पाणी.
आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला पाण्याची सोय करा, पाण्याची सोय करा, पाण्याची सोय करा. आमचा तेवढा तुमचा.
लवकर उठायला सकाळी उठवायला पण हे हात पाय दुखतात आम्हाला.
आम्ही एवढे लहान लहान छोटे आहे, आम्हाला तिथून पाणी भरायला असतं, हे उठून सगळे सगळे उठून तिथून भरायला पाणी असतं, भरायला असतं. आणि 3-3 वाजता असं घरात इथं पाणी पाणी वाटायचं, लय हे कंबर बिंबर दुखतात.
तू पाणी भरते? कमरेवर आणते.
पाण्यामुळं आमची शाळा पण खराब व्हायला लागली. शाळेच्या सुट्ट्या 10-10 3-3 किती सुट्ट्या व्हायला लागल्या. आम्ही शाळेला जायला पण पाय ते हातपाय दुखायला, आजारी पडायला लागले 2-2 दिवसात.
शाळा किती दूर आहे इथून?
शाळा केशवनगरमध्ये आहे.
चालत जाते का बस येते?
चालत. इथं समोर समोर पण नाही, केवढं लांब आहे, चालत चालत जातात. पाय हात.
आमची प्रिन्सिपल मॅम पण किती वरडते, तुम्ही सगळे चेकिंग बिकिंग असतं आणि उशीर पण होत जातं ना पाण्याच्यामुळं.
आम्हाला किती उशीर होते शाळेला आम्हाला जायला, तरी पण आम्ही जातो पण शाळेत.
चुकतं का नाही कधीतरी?
हा.
कशामुळे?
चुकतात आमच्या पाण्यामुळे. पाणी पाणी कधी पण येतं, पण येतं तर मतलब अर्धा एक तास येतं आणि लगेच जातं आणि सगळं ते आपापल्याच बाया त्यांच्या भरतात, आम्हाला देत नाही म्हणून तिथं उभं 1-2 तास उभं राहतात. पण त्या टँकर मागवलं ना तर पाणी सगळं बाया भांडतात, आमच्या इथं पाणी पण नाही म्हणून टँकर पैशाने मागवतात. पैसे पण कमी जास्त, मतलब कोण कोण 10 देतं, कोण कोण 20, असं करून मागवतात टँकर.
आज आपण इथे छोटे छोटे लहान लहान मुलंसुद्धा शाळेला शाळा खाडा करत करत पाण्यामुळे शाळा खाडा करते त्यांची आणि रोडही व्यवस्थित नसल्यामुळे त्यांना पाण्यामुळे खूप त्रास होतो. आणि आज आपण इथे खूप समस्या जाणून घेतला आहे. कॅमेरामॅन मनीषासह कॅलडस न्यूज, पुणे.